bhimsainik Anilbhokare या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. bhimsainik Anilbhokare या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेले पंधरा ते वीस दिवस झाले महाबोधी बुद्धगया येथे काही भिख्खूसंघ उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, एवढे दिवस तिथल्या विहारांचे जे ट्रस्टी होते ते भिक्खू संघाचे मेंबर असायचे, परंतु यावेळेस तिथल्या सरकारने ब्राह्मण लोकांना ट्रस्टचे मेंबर बनवलेले आहे. खरं तर ते फार चुकीचं आहे मित्रांनो, कारण जर हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदूंचे ट्रस्टी असतील, मुसलमानांच्या मस्जिदमध्ये मुसलमानांचे ट्रस्टी असतील, तर बौद्धांच्या बौद्ध विहारामध्ये सुद्धा बौद्ध भिक्खू संघांचेच मेंबर ट्रस्टी असायला पाहिजे. ब्राह्मण लोकांना ट्रस्टी का बनवले आहे? आणि या न्यायासाठी गेले कित्येक दिवसापासून भिक्खू संघ बुद्धगया येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. मित्रांनो, आपले कर्तव्य आहे की आपणही या गोष्टीचा आवाज उठवला पाहिजे आणि ही गोष्ट कुठल्याही मीडियावरती दाखवली जात नाही. त्यामुळे सोशल मीडिया हाच आपला मीडिया आहे आणि हा मीडिया म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब असा सोशल मीडिया आहे. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे की या गोष्टीचा आवाज आपण प्रत्येकाने उठविला पाहिजे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे की माझे bhimsainik, bhimkanya, bhimarmy, आंबेडकरवादी सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या असा व्हिडिओ बनवला पाहिजे आणि पोस्ट केला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि भिक्खू संघांना बुद्धगया, महाबोधी बुद्धगया येथे न्याय मिळाला पाहिजे. सर्वांनी या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.